शिजू, काय करते बाळा? मूंगफली. वहाँ पे ना एक आंटी बैठती है, वहाँ पे एक आंटी बैठती, बूढ़ी आंटी. वो दिन भर ऐसे कुछ ना कुछ करती रहती है. आज तू बैठी है और मूंगफली निकाल रही है. क्या देख रही है लैपटॉप में? इनको क्या दिन भर देखती रहती है यार.
क्योंकि वो जो मतलब क्रू गए थे ना, उन्होंने हमें बहुत हेल्प करी थी, है ना?
अच्छे से मूंगफली करो, आपके लिए सब्जी बनानी है ना, इसीलिए.
दोनों का, दोनों का, दोनों का, हाँ. तो आज की फ्लाइट अच्छी होनी चाहिए बस.
मटकीची भाजी बनवणार आहे. तुला आवडती का?
पर वो सूखी वाली.
सुखी मटकी की सब्जी बनेगी, अच्छी सी, यम्मी सी. स्वयंपाक बनवून घेते तुमच्यासाठी. पिल्लू झोपलंय. ओके, सई सिजूला स्कूलसाठी बनवणार आहे मी तर मटकीची मस्त भाजी आणि काल भिजत घातली ती, रात्रभरमध्ये एवढे कर आलेत. तर चला आता बनवूयात. मटकी भाजी मस्त झाली रेडी आपली. आता मी चपात्या करून घेणार आहे. तर आटा वगैरे लावला आहे. श्री झोपला आहे तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा आहे. भाजी झाली, आता मी चपात्या करून घेते. तो मस्त असा झोपलेला आहे, उठेल तो आता चपात्या तोपर्यंत. चपाती झाली माझी आणि पिल्लू पण उठलंय, आता त्याला पाहते. चपात्या झाल्यात माझ्या आत्ताच आणि शिजूचं टिफिन झाले रेडी, बॉटल पण झाली भरून. आता बॅगेत ठेवायला सांगते. ते उठलाय झोपेतून, त्याची झाली आता आंघोळ करायची. त्याची मालिश झालेली आहे आणि टाळू पण भरून देत नाही आहे. आणि इथं बसली सई बॅग भरत. पटकन बॅग भरून घे, तुझे लगेच चोटी वगैरे बांधते, जायचे. बघ किती, 11 वाजून 10 मिनटं झालेत कंप्लीट. आपल्याला 50 मिनिटे आहेत उरकायला. ओके. ओय मालिश. आंघोळ करून पिल्लू गेलं झोपी. आता सई शेजूचं पण झाले तर रेडी दोघी पण. हो गई रेडी? बन गई चोटी? ओके. सेजू, रोज पहले ही प्रेस किया करो ना शर्ट को, मुझे करना पड़ता है फिर ज़्यादा टाइम पे.
क्यों करना है? कभी कभार कर लेते हैं.
धोने के बाद वो अच्छे नहीं लगते, फिर प्रेस करेंगे तभी अच्छे लगते. हो गए रेडी? अब मैं रेडी होती हूँ. टिफिन विफिन भर लिया बैग में?
टिफिन, हाँ,
चला मग मी तेजू किचनमध्ये काहीतरी करत होती.
मुझे बात.
तिने काय केलं, एक चपाती काढून ठेवली आणि एकच चपाती घेऊन चालली. तिला विचारते आता का चपाती काढली ते. तू चपाती का काढली त्यातली?
मुझे दो नहीं खानी.
का नाही खायची मला सांग, हं?
नहीं.
पटकन चपाती आणि इटा टीका लावून घे, पटकन टीका लाव. शिजू, आत्ता 12 वाजलेत आणि येणार आहे तू 5 वाजता. तुला एक चपातीवर होईल का दिवसभर बाळा? येस तर ना बघ, बुकी राहिली ना, मला सांगू नको मग. फायनली आता मी पण झाले रेडी. सई सेजू चाललेले आहेत स्कूलमध्ये तयार होऊन. तर आवरले का पाहते त्यांचं पण. चला लवकर.
हाँ, बस जूते पहनने बाकी.
स्कूलमधून आले पिया ना. ठीक है, पी के चलो जल्दी से. आज आता हे नवीन सुरू केलं बॅग सोबत हे पण घेऊन जायचे, पिशवी पण टिफिनची. येलो सही हो, पटकन बॅग पकड आणि चला, बाय. तर आत्ता स्कूलमध्ये सईला आणि सैजूला सोडून आले आणि खूप जास्त ऊन आहे बाहेर. खरंच मुंबईमध्ये पण जास्तच ऊन झालेलं आहे. तर आत्ता 12 वाजून गेलेले आहे, 12:30 वाजत आलेत. सोडून आले, बघितलं पिल्लू उठलंय का, तर नाही उठलेलं. स्कूटीवर गेले होते, म्हणजे जास्त ऊन नाही लागत, पण चालत गेल्यानंतर जास्तच ऊन लागतं. आज स्कूटीवर जाऊन सोडलं तरी पण तिथे 10 मिनटं थांबले आतमध्ये जाऊस्तोपर्यंत, तर तिथं खूप ऊन लागत होतं. तर चला, पिल्लू पण अजून उठलेलं नाही आहे. खूप सारं काम करायचं होतं, कारण का आल्यापासून ते एक दोन बॅगे आहेत पॅक केलेल्या, त्या पण खोलून कपडे फोल्ड करायचे आहेत. चला तर ते करून घेते आणि पिल्लू पण तोपर्यंत उठल. पिल्लू आमचे उठले आता झोपेतून. पिल्लू, झोपेतून उठला बाळा तू? यू यू, झोपेतून उठतो तू? उठले आमचं आत्ता झोपेतून मस्तपैकी. आता मेकअप करायचे म्हणजे बालूचे आहे ना बालू? मम्मा मेकअप करू. कसं हसू येतंय पिल्लूला. नाही हसू येतंय. मेकअप करायचे तुझ्या. थांब, काजल लेके आती हूँ. तू उठला पिल्लू? झोपेतनं उठलं तू? हसत हसत बघितलं कशा हसतंय. तर मम्मा ना तुला काजळ घेऊन येते. ओके, तू इथंच खेळ. अरे, कितना प्यार करोगे दोनों मिलके उसको इतना. और उसको भी देखो कैसे हंसी आ रही है, कैसे हंसी आ रही है क्यूटा को. बस बस, पहिले हँडवॉश करायचं असतं त्याला, लगेच आलं का हातात.
हम आ गए, हम आ गए, हम आ गए, हम आ गए. हाँ.
अरे, आ जाओ ना.
थांबो हो.
बाहेर आवाज येतोय.
हम आपसे पहले आ गए. हाँ.
हम बोरिंग है क्या फिर?
नहीं, हम
शेजू, कैसा लग रहा है सही हूँ? क्या प्लीज प्लीज लगाया है?
हम जाएंगे बहुत अच्छे पार्क में। अब
कौन से पार्क में जाएंगे?
दिखाऊंगी मैं आपको.
आपण मंदिरापाशी जाऊ, थोडंसं हवेला बसू आणि नंतर येऊयात घरी, ओके?
नहीं. नहीं ना.
ओके, पार्कमध्ये जात. हे पार्कच आहे, बैठ जाओ.
हमें क्या करना है? आज चप्पल निकालनी पड़ेंगी उसके लिए. कब जाएंगे पार्क हम? कब जाएंगे?
किती येणार बाबा आपल्याला
लय दिवस झालं झुला खेळत नाही बसल्यात. सैनी चढवलाय चांगला. सईची चांगल्या कुठे सई पाय बघा. दमला का?
झाला का घामाघूम झाली.
पसीना पसीना झाला. घरी जाऊन आंघोळ करायची आता.
हाँ.
हो ना?
पानी का बॉटल लाने की करे.
मुझे क्या पता था आप इतना थक जाओगे. हो, चला, वो मच्छर पण आहेत खूप सारे. सयू, चल बेटा, पडशील.
मम्मा, घर जाके.